ही झाली आमची पेंडी. नमस्कार मंडळी, स्वागत असा तुमच्या सगळ्यांचा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, बऱ्याच दिवसांनी तुमची आमची भेट झालेली असा. तर मित्रांनो, वर्षा ऋतूचं आगमन झालेला असा, त्याप्रमाणे सगळ्यांनी आपल्या शेती कामाक सुरुवात केलेली असा. तर आज मी येईल आमच्या नदीवर. तर मंडळी, ह्या ब्लॉगमध्ये मी तुमका आमच्या कोकणातील पाऊस दाखवलेला आहे आणि काही वातावरण. तर बघू शकता आमची नदी. तर मंडळी, आम्ही आता आमच्या नदीवर इलो. तर उन्हाळ्यात पूर्ण नदी सुकलेली असता. चला मग बघूया नदीत कितक्या पाणी येईल आता. आणि सध्या पाऊस चालू असा बारीक बारीक. चला मग, पुलावर वगैरे कराड इल्लेला असा सगळीकडे. तर मंडळी बघू शकताय तुम्ही, अजून काय जास्त पुलावर पाणी येऊक नाही. आज तसं पाऊस नाही हा, नाहीतर एरवी असता. या झाडाक खूप वर्ष झाली आहेत, अजून असा पाणी येता तर होत असता, पूर्ण झाड बुडता. खरा तर झाडाक काय जाणार नाही. तर हे आमचा जुना पूल असा, तर त्याचा साईडचा सपोर्ट गेल्यामुळे सर बांबून सेट केलेला असा बघू शकता. ह्याच्यावरनं कोण आता येणार नाही. पूर्णपणे जंगलेला असा तुम्ही बघू शकताय. तर हडे बघूया पाणी येतोय. आणि सगळं पिंपळाचं झाड असा बघू शकताय. पाय घटला पण आता थोडीफार पडाक शकतो. होणार.
तर मंडळी बघू शकता पाणी इतक्या स्पीडने येतात, ह्याच्यात उतरणं मुश्किल असा. मे महिन्याच्या आणि टायमिंगला पोरग्या आणि सर आंघोळी घेतात. आता सध्या कोण येणार नाही तसा. आणि आता सगळ्यांनी आपल्या शेती कामाक सुरुवात केलेली असतात. तर जाता जाता आपण जोत सुद्धा बघूया. कुर्ली देऊया बा.
मस्त.
धरतं काय? बस बस धरतं काय? चल बघूया, मी बघते धरतं काय. रे. तर मंडळी बघू शकताय कुर्ली आहे सर. तर माका काय वाटणार नाही का धरू की तशी. पडशीत बुळबुळीत झाला तर जाता ती गेली, जाऊन दे. लेंगे फुलायलेलं धर.
नाही बोले ते अडकली तुझं.
तर बघू शकताय मस्तच वाटता पावसात दिसत तर सगळं वातावरण भारी जाता. म्हणजे चलाक भय असं पण बघू शकता तुम्ही कसा बुळबुळीत झालेला असा का. आमचो काका नाही तर आमका कुर्ले मासे देणारा कोण नाही.
मी ना
तर मित्रांनो जोरात पाऊस इल्लेला, त्याच्यामुळे आम्ही झाडाच्या आडोशातच थांबलो, कारण की एकच छत्री असा भिजतलो. तर दाखय गो त्यांका पाऊस. मंडळी तो बघा, वो जो सामने से आदमी आ रहा है तो आमच्या आवाटातलो सगळ्यात हुशार विद्यार्थी असा, कधीच कॉलेज चुकायना नाही. आणि ह्या पोर असा आता कॉलेज चुकायता, आज कॉलेजात जाऊ का नाही. बघू शकता पंकज घोगळे यांचं आगमन झालेलं आहे. कधी कॉलेज चुकायना नाही, एकदम हुशार पोरगो.
बोर्ड फाडतलो बारावीचो.
बारावीचं
आणि आपण आज कॉलेजात येऊक नाही.
ए, गाणी ऐकत येत काय?
नाही.
अकराच्या कडे नेलं, पावसात घेऊन दिलंस.
थांब रे माझ्यासोबत.
तर मित्रांनो ह्या जुना पूल मगाशी मी सांगितल्याप्रमाणे पाऊस इकाई कसं येईल त्याला व्हिडिओ काढू ते टाइम.
तर मंडळी बघितलास ना पावसातील कोकण,
कसं वाटलं आमचं कोकण?
ते कमेंट करून नक्कीच सांगा. तर मित्रांनो पावसाचं वातावरण झालेला असा, मगाशी बारीक बारीक पाऊस लागान गेलेला असा. तर आता आम्ही जातो घराकडे, बघूया जाताना काय नवीन बघू गावता काय. चॅनलवर जर कोण नवीन असतात तर चॅनलला सबस्क्राईब करा आठवणीन. पावसा पाऊस लागान गेल्यामुळे सगळा काही हिरव्या गार झाला आणि मस्तच वाटता.
गणपती
तर तुमका सगळ्यांना माहीत असताला इथं आमचा गणपती विसर्जन करतात. तर त्या प्लेस मी तुमका दाखवत आहे. तर मंडळी साक्षी चलता, रेती इल्लली असा पावसाची, कोणाक होई तर तुम्ही काढूक येऊ शकता सर. ही रेती काढून निघतात, असं दरवर्षी काढत असताना एकीच असता, ह्या वर्षी कडे जागमाग नाही हा. तर मंडळी ही जी रेती असा ती दरवर्षी पाऊस लागान गेलो का भवन येतात त्याच्यामध्ये ती काढतात. या वर्षी यशांकडे काढूक नाही, नाही तर आमच्या वाटात यशो एक नंबराक असता रेती काढू. ही रेती जी आहे ती घरकाम करताना यूज करतात, त्याच्यामुळे काढली जातात आणि विकतात. ह्या वर्षी कोणी काढूक नाही हा. आणि पाऊस इल्लेलो असा. हे असं आमचं छोटंसं आवाट फौजदारवाडी. हिसरसून सुरू झालेली असं आमची छोटीशी वाडी. तर मंडळी घराकडे जायचं होतो तर ते आमका जॉब दिसला, तर चला तडे जाऊया. जॉब कोणता आता आपण माहीत नाही, जाऊन बघूया. आणि तिथं रो पण काढतात तिथं, तर वाटव गावना कारण की भरपूर दिवस झाले. आता बदलत्या काळानुसार सगळ्यांनी ट्रॅक्टर घेतलेले, जोता कमी दिसाक बघतात. कमी म्हणजे माझ्या मते आमच्या वाटात जोतच नसताला, ह्या पहिला करायचा असा. तर चला मग बघूया. झाला त्यांचा आता चिखल करून आता ते जोत सोडतात. ओ नावा काय यांची?
हा.
नावा ठेवूक नाही.
नावा असंच तर त्याचा बाळू.
तर आपला बरा ट्रॅक्टरापेक्षा आपला कडे व्हाय.
हम्म.
ट्रॅक्टराक काय डबल माणूस उचलू होयो.
पत मारतोय माझो काटता पोर या तर गेलो पाणी.
तर कसला लायतला इस भात?
पार या या मोठं वालायची.
वालय.
आता आधी उचलता काय नाही तो माका
मुद्दाम तो.
मुद्दा फॉर डॅमेज.
चला ना या.
तर चिखल केलेला असा आणि ह्यासाठी का वटपौर्णिमा घेतात. तर मित्रांनो, बघितलास ना नांगरणी. तर मंडळी, आता तरव काढते मी. बंद. तर मंडळी, तुम्ही कसली कसली पेरणी केलाय, कसलं यावर्षी तरवू पेरलाय, तर कमेंट करून नक्कीच सांगा. अजून मी आमच्या पायऱ्यात जाऊक नाही आहे.
याचीच एक राहुली आणि ही एक मग इराटभर हाडलं ते चिखल केलं काय झाला?
तर मंडळी, पेंडी बांधाक दाखवते तुमका. असं व्यवस्थित सारख्या करून घेऊ का लेवलमध्ये, म्हणजे तुटलेला तरव असता तो खाली पडता. तर ही झाली आमची पेंडी. ए पेंडी टाका रे.
वाईट सांग दादा, वाईट सांग.
पण काय व्हिडिओ तर इकडे लाईट पेंडी टाकून घेतो.
काय तिचं?